जय जिजाऊ, जय शिवराय. मी लेखक निर्माता गोवर्धन दोलताडे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट चौदा जूनला महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात रिलीज झाला. त्या चित्रपटाला समाजातून खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद पण भेटतोय. परंतु आज या ठिकाणी आम्ही एक आम्हाला गोष्ट जाहीर करायची राहिली होती आणि ती गोष्ट आज आम्ही या ठिकाणी जाहीर करतोय की ह्या चित्रपटातून जो होणारा नफा आहे हा आम्ही मराठा समाजासाठी जाहीर करतोय. कारण या चित्रपट आम्ही नफा कमवण्यासाठी केलेला नाही, तर एक समाजाच्या या चित्रपटातून ज्या काही व्यथा मांडलेल्या आहेत त्या व्यथा समाजापर्यंत गेल्या पाहिजे म्हणून हा चित्रपट बनवला आहे. त्यामुळं हा चित्रपट जास्तीच्या संख्येने सगळ्यांनी पाहावा ही माझी विनंती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ह्या चित्रपटातून आम्ही ज्या गोष्टी दाखवल्या आहेत हे कुणाचं मन दुखवल अशा पद्धतीने काही करायचा प्रयत्न केलेला नाही. परंतु तरीसुद्धा जर कुणाचं या ठिकाणी मन दुखवत असेल तर त्या ठिकाणी मी त्यांचीसुद्धा दिलगिरी व्यक्त करतो. आणि हा चित्रपट नक्कीच सगळं महाराष्ट्रातून जास्तीच्या संख्येने हा चित्रपट जास्तीच्या संख्येने पहा, कारण या चित्रपटातून होणारा नफा आम्ही समाजासाठी आज जाहीर करतोय. त्यामुळं हा चित्रपट चांगल्या पद्धतीने तुम्ही चालवा ही विनंती करतो. धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी या चित्रपटाचा सहनिर्माता. आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन असा निर्णय घेतला आहे की या चित्रपटातून होणारा पूर्ण नफा हा समाजासाठी द्यायचा. याचं निवेदन, याचं जाहीर आम्ही प्रीमियरच्या दिवशीच करणार होतो, परंतु जरांगे पाटलाचं उपोषण चालू असल्यामुळे आणि ते हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे आम्ही हे करू शकलो नाही. तर याला वेळ ना होऊ म्हणून आम्ही आज हा डिसिजन घेऊन सर्वांनी एकत्र येऊन असा निर्णय घेतला आहे.